नमस्कार, गुड मॉर्निंग सर्वांना. मी कल्याणी स्वागत करत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या नवीन व्लॉगमध्ये. आज आहे सुट्टीचा दिवस, त्यामुळे घरीच असणार आहे. आज बाहेर खूप पाऊस पडतोय, सकाळपासून सुरूच आहे, तर त्यामुळे बाहेर नाही आता जात. संध्याकाळी जर पाऊस उघडला तर कुठेतरी फिरायला जायचं ठरवलं आहे. बंद झाला, पण पाऊस मध्ये मध्ये पडतोय, त्याच्यामुळे जाता येत नाहीये बाहेर. पावसानंतर सुंदर असं वातावरण झालेलं आहे बाहेर, पण थांबला ना पाऊस की लगेच 5 मिनिटात येतोय परत. आपण लावलेल्या गुलाबाच्या झाडाला सुंदर अशी कळी आलेली आणि त्याचं आता फूल उमलू लागलेलं आहे. हे तुळशीचं झाड देखील मस्त आलेलं आहे आपल्या कुंडीमध्ये. जसं की सगळ्यांना माहीतच आहे, मी गुरुचरित्राचं पारायण करते. आज सकाळी वेळ मिळाला आहे तर आता मी थोडा अध्याय 2-4 वाचून घेते, कारण जसं होईल तसं आपल्याला वेळ मिळेल तसं वाचत राहायचं आहे आणि आपलं पारायण पूर्ण करायचं आहे.
त्यानंतर ये माझ्या.
नित्तू आणि नित्तूच्या मामाला या ठिकाणी हे कार्ड जोडायला सांगितलेली आहेत. जोडून ठेवा, तोपर्यंत मी माझा ग्रंथ वाचते. या ठिकाणी आत्यानी सुंदर अशी रांगोळी काढलेली आहे. नित्तू देखील आई पाठोपाठ लगेच रांगोळी बघायला आली. कशी आहे बाळा? श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, जय गुरुदेव दत्त. आईचा ग्रंथ वाचून झाला की आता नित्तू बसलेली आहे वाचायला. नित्तू जेव्हापासून पोटात होती तेव्हापासून ऐकते गुरुचरित्र, म्हणजे आता तिची तिसरी तरी वेळ असेलच ऐकायची, नाही चौथी वेळ आहे. म्हणजे नित्तू जेव्हा पोटात होती तेव्हा एकदा तिने ऐकलेलं, त्यानंतर तिचा जन्म झाला की लगेच मी वाचलेलं. गेल्या वर्षी पण मी वाचलं होतं श्रावण महिन्यात, आणि आता अशी चौथी वेळ आहे नित्तूची गुरुचरित्र ऐकण्याची. सायंकाळची वेळ झाली, फायनली सगळे आवरून तयार झालेलो आहोत आणि आम्ही आज बाहेर जाणार आहेत. मागचे 2 संडे आम्ही कुठेच गेलो नव्हतो, तर आज ठरवलं की आपण जायचंच. आणि पाऊस पण बऱ्यापैकी उघडलेला आहे, तर आम्ही ठरवलं की आपण सारसबागला जायचं आणि त्याच्या आसपासच महालक्ष्मीचं मंदिर आहे, खंडोबाचं मंदिर आहे, स्वामी समर्थांचा मठ आहे, तर हे सगळीच लोकेशन आपण आज कव्हर करायची आहेत. चला तर मग निघूया आपण.
Let's go.
बाहेरचं वातावरण बघा, अगदी मस्त झालेलं आहे आणि या वातावरणात फिरायला खूप मजा येईल. नित्तूला मी सकाळपासून सांगितलं की आपण फिरायला जायचं, फिरायला जायचं, आणि पाऊसच पडतोय कंटिन्यू, जाऊच शकलो नाही. आता निघूया, मस्त एन्जॉय करायचं. एन्जॉय. नित्तू बाहेर जायला खूप एक्सायटेड आहे, मामाच्या गाडीवर बसले. चला let's go. सगळेजण आवरून तयार झालेत आणि नित्तूच्या बाबांना एक आलेला आहे फोन, तर ते फोनवरच बोलत बसल्यात आणि आम्ही मात्र वाट बघतोय की आपण कधी निघू. असं आवरून वाट बघायला लागणं ना चांगलं नाही वाटत आहे. आणि त्यांचा फोन चालू आहे, आता काय करणार.
या ठिकाणी सिंहगड रोडलाच एक स्वामी समर्थांचं मंदिर आहे. त्या ठिकाणी शिवशंकराचं पण मंदिर आहे. तर तिथे आम्ही दर्शन घेतलंय. पाऊस देखील यायला लागलाय.
प्रसीद प्रभो सर्वभूताधिवासं.
फायनली आम्ही सारसबागेमध्ये आलेलो आहे. उशीर झाला पाऊस पडल्यामुळे जरा, पण काही नाही, आपल्याला मंदिरातच जायचं आहे, दर्शन घ्यायचं आहे छानपैकी. मंदिरात प्रवेश करताच आम्हाला मस्तपैकी फाउंटेन या ठिकाणी बघायला भेटलेलं आहे. मस्त असं दर्शन घेऊन झालेलं आहे आणि आता आम्ही दुसऱ्या मंदिरात चाललोय.
महालक्ष्मीच्या मंदिरात आलो. या ठिकाणी आम्ही देवीसाठी ओटी घेतलेली आहे. महालक्ष्मी मंदिरात देखील आम्ही दर्शन घेतलं. दर्शन खूप छान झालं, खूप प्रसन्न वाटते दर्शन घेऊन. श्रावण महिन्यात आम्ही बरेच ठिकाणची देवदर्शन करायचं ठरवलं आहे. तर जसं जमेल तसं आपण जवळपासच्या देवांना जायचं आहे. आज पण आम्ही लक्ष्मीचं दर्शन घेतलं, Ganapati बाप्पाचं दर्शन घेतलं. रविवार आहे तर Khandoba चं देखील छान दर्शन झालं. स्वामी समर्थांचं आम्ही 2 मंदिरात दर्शन घेतलं, तर खूप छान वाटतंय. खूप छान दर्शन पण झालं आमचं. कुठेच आम्हाला वेटिंगसाठी वगैरे पण थांबायला लागलेलं नाही. तर मस्त वाटतंय दर्शन घेऊन. तुम्हाला आमचा आजचा व्लॉग कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला Subscribe करा, आपल्या व्हिडिओना लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. बाय, गुड नाईट सर्वांना. उद्या पुन्हा भेटूया नवीन व्लॉगमध्ये.